नमस्कार, Mumbai Tak च्या दुपारच्या चर्चेमध्ये आपलं स्वागत. मी माधवी देसाई. सध्या गेल्या काही दिवसांपासून एक मुद्दा बराच तापलेला आहे आणि तो मुद्दा आहे मालवणच्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा मुद्दा. आणि या मुद्द्याबरोबरच सिंधुदुर्गातले एक बडे नेते पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आले. ते नेते आहेत खासदार नारायण राणे. आणि त्यासोबतच फक्त नारायण राणे नाही तर त्यांचे दोन पुत्रही सध्या खूप चर्चेमध्ये आहेत. आता हे तिघही जण चर्चेमध्ये असण्याचं कारण ठरले ती त्यांची वादग्रस्त विधानं किंवा त्यांच्या काही वादग्रस्त कृती. नेमकं या तीन नेत्यांनी काय केलेलं आहे आणि त्यामुळेच भाजपची डोकेदुखी खरंच वाढली आहे का, याच अनुषंगानं आपल्याला या लाईव्ह मध्ये चर्चा करायची आहे. जिल्ह्यामध्ये सध्या काय चर्चा आहे, सिंधुदुर्गामध्ये नेमकं काय काय घडतंय आणि त्यासोबतच वारंवार या नेत्यांची ही जी काही वादग्रस्त विधानं येतात ती भाजपला कशी डोईजड होतात आणि असं असून देखील भाजपसाठी नारायण राणे इतके महत्वाचे का आहेत, त्यामागची नेमकी गणितं काय आहेत भाजपची, या अनुषंगाने देखील आपल्याला या लाईव्ह मध्ये चर्चा करायची आहे. सुरुवातीलाच मी या तीनही नेत्यांची काही विधानं किंवा त्यांच्या काही कृती तुम्हाला दाखवणार आहे आणि त्यानंतर आपण या लाईव्हला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण पाहूयात नारायण राणे यांचं हे विधान किंवा त्यांची कृती. तर मालवणमध्ये ज्या दिवशी राडा झाला त्याच्या दुसऱ्या दिवशी आदित्य ठाकरे तिथे पोहोचलेले होते आणि त्यावेळी झालेल्या राड्याच्या वेळची ही काही दृश्य आहेत, 28 तारखेची ही काही दृश्य आहेत ज्यामध्ये आपल्याला ठाकरे गट आणि नारायण राणेचे समर्थक हे आमने सामने आलेले पाहायला मिळालेले होते. त्यावेळी नारायण राणेंनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली, ते नेमके काय म्हणाले आहेत, पोलिसांशी त्यांनी कशी हुज्जत घातली ते आपण पाहूयात.
बाहेरचे यायचे काय यायचे इथे? काय हे चांगली गोष्ट आहे का? महाराजांचा पुतळा पडला आणि हे करायला येतात. हे आम्ही चुकीचं काय करत नाही. हे कोण आहे रे? कोण आहे रे? कोणी घोषणा बोर्ड यायचे नाही साहेब. पोलिसांना जेवढं त्यांना सहकार्य करा, पण यापुढे आमच्या या जिल्ह्यात पोलिसांविरुद्ध असहकार्य असेल आणि त्यांना येऊ दे, तुम्ही त्यांना आमच्या अंगावर यायला परवानगी द्या. मी बघतो घरात खेचून एकेकाला रात्रभर मारून टाकेल, सोडणार आणि राडा केला नाही. जाणार का तुम्ही?
तर घरात ठोकून एकेकाला मारेन अशा प्रकारचे विधान होतं. पोलिसांशी देखील त्यांनी हुज्जत घातलेली आहे आणि या सगळ्या राड्यामध्ये नारायण राणे स्वतः चांगलेच आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळतात. अर्थात ते कायमच आक्रमक मोडमध्ये असतात आणि त्यांचं हे रूप पुन्हा एकदा या मालवणच्या राड्याच्या निमित्ताने पाहायला मिळालेलं होतं. आता दुसरा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे तो आहे माजी खासदार निलेश राणे यांचा व्हिडिओ. त्याच दिवशीचा त्याच ठिकाणचा हा व्हिडिओ आहे. त्यामध्ये देखील त्यांनी पोलिसांना धमकावलेलं होतं. नेमकं काय घडलेलं आहे ते आपण पाहूया.
विनंती करूच नका त्यांना बाहेर घेऊन. अहो, आम्ही दिवसभर नाही जाणार. तुम्ही आमची ओळख, आम्हाला ओळखता ना, दिवसभर नाही जाणार. तो आमच्या एरियात आलाय, आम्ही त्याच्या अंगावर गेलो नाही.
तर हा निलेश राणेंचा व्हिडिओ होता जो आपण आता पाहिला. आणि आता तिसरा व्हिडिओ जो अगदी 1 सप्टेंबरचा व्हिडिओ आहे, अगदी परवाचा व्हिडिओ आहे. एक अहमदनगरमध्ये रामगिरी महाराजांच्या विधानानंतर जे काही तणावग्रस्त परिस्थिती निर्माण झालेली होती त्यानंतर एक हिंदू मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि या मोर्चामध्ये नितेश राणेंनी केलेलं, आमदार नितेश राणेंनी केलेलं हे वादग्रस्त विधान आहे आणि त्यांच्या विरोधात आता गुन्हाही दाखल झाला. मात्र हे विधान नेमकं काय ते देखील आपण पाहूया.
त्यांची जी कारणं आहेत तेच आमच्या रामगिरी महाराजांनी सांगून ठेवलेली आहेत. म्हणून परत एकदा सांगतो, कोणीही रामगिरी महाराज जे बोलले, मी तर बोलतो परत परत असं व्यासपीठावर आणा. आले होते, मला वाटतं कालच आले वाटते, ते आले होते ना काल तरी, आज आले. कधी रामगिरी महाराजांना आले तुमच्या समोर अशा गर्दी म्हणून त्यांनी आवाहन करा की महाराज वन्स मोर, परत एकदा इस्लाम बद्दल सांगून दाखवा. महाराज वन्स मोर करून दाखवा आणि आम्हालाही बघायचंय कोण तुमच्या वाकड्यामध्ये जातं आणि बोलल्यानंतर परत त्याच्या अप्पाकडे दोन पायावर जातं की नाही आम्ही बघू. अहो, अशी हिंमत आणि असा दरारा.
तर ही तीन विधानं आपण पाहिलेली आहेत राणे पितापुत्रांची. त्यामधलं जे नितेश राणेंचं विधान आहे त्यावर आता भाजपच्या रिॲक्शन यायला सुरुवात झाली आहे. मात्र कोणीही ठोसपणे हे विधान चुकीचं आहे हे बोलत नाहीये. मात्र अशी विधानं नारायण राणे किंवा त्यांचे पुत्र हे कायमच करत असतात. संजय राऊत यांच्या सकाळच्या प्रेस कॉन्फरन्सवर बोलताना नितेश राणे यांची भाषा कायमच शिवराळ होत असते. मात्र या तीनही राणेंवर भाजपकडनं कधीच कुठली कारवाई झाल्याचं पाहायला मिळत नाही किंवा त्यांना काही समज दिल्याचं पाहायला मिळत नाही. हे वारंवार का घडतं? राणे इतके भाजपसाठी महत्वाचे आहेत का? त्यामागची राजकीय गणितं कशी आहेत हेच आपल्याला समजावून घ्यायचं आहे. आणि यासाठी सिंधुदुर्गचे पुढारीचे वृत्तसंपादक गणेश जेठी सर आपल्यासोबत जॉईन झालेले आहेत. आपण थेट या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर, तुमचं स्वागत आहे मुंबई तकच्या या लाईव्ह मध्ये. आपण आता ही तीन विधानं जाणून घेतलेली आहेत, ऐकलेली आहेत, नारायण राणे, नितेश राणे आणि निलेश राणेंची. अशा प्रकारची विधानं आपल्यासाठी नवीन नाही आहेत, कारण वारंवार राणे कायमच अशा प्रकारची वादग्रस्त विधानं करत असतात. मात्र प्रश्न हाच उपस्थित होतो की भाजपकडनं त्यांना काही समज दिली जात नाही, यामागची काय कारणं असावीत? राणे भाजपसाठी इतके महत्वाचे का आहेत?
नाही, निश्चितपणे ठीक आहे. राणे यांचं पूर्ण दक्षिण कोकण जो भाग आहे त्या राजकारणावर गेली अनेक वर्ष कमांड आहे. जवळपास 30 ते 35 वर्ष त्यांची कमांड आहे. स्वतः सध्याचे खासदार नारायण राणे 1990 पासून जेव्हा ते आमदार झाले तिथपासून आतापर्यंत ते राजकारणामध्ये सक्रिय आहेत आणि एखाद दोन वेळा त्यांना पराभव झाला असला तरी प्रभाव जो आहे एकूणच राजकारणावर दक्षिण कोकणच्या तो राणेंचा आहे. आणि राणे यांची एक स्टाईल आहे कुठल्याही घटनेवर प्रतिक्रिया देण्याची, आणि त्या स्टाईलने आजच नाही ते पूर्वीपासून तशी प्रतिक्रिया देत आलेले आहेत. आणि मला असं वाटतं की प्रश्न असा तुम्ही म्हटलं होतं की भाजप त्यांच्यावर कारवाई का करत नाही किंवा प्रश्न नाही, भाजपला ते माहित आहे की राणे म्हणजे काय आहे, ते बोलणार, त्यांच्या स्टाईलने ते बोलणार, त्यांच्या स्टाईलने ते काम करतात, त्यांच्या स्टाईलने ते सामाजिक सेवा करतात किंवा समाजकारण करतात, राजकारण करतात. मग राजकारण म्हटलं की पक्ष बांधणी असते, विकास कामं असतात, समाजकारण असतं, या सगळ्या गोष्टी हे राणे आपल्या स्टाईलने करत असतात. आणि हे भाजपला हे माहित आहे, पूर्वीच्याही पक्षांना म्हणजे जेव्हा ते काँग्रेसमध्ये होते त्यांनाही माहित आहे. त्यामुळे शेवटी राणे यांची एक बाजू दिसते जी प्रसार माध्यमांमध्ये, परंतु दुसरी बाजू आहे की जे ते काम करतायत, त्यांची संघटन बांधणी आहे, विकास कामांमध्ये त्यांचा सहभाग आहे. त्यामुळे इथे ते प्रत्येक निवडणुकीमध्ये प्रभावी ठरतात आणि विजय मिळवतात. त्यामुळे भाजप त्यांच्यावर अशी कारवाई करत नसावं असं माझं मत आहे, किंवा त्याबाबत काही आक्षेप नसावा.
भाजपकडनं थेट आक्षेप तर नोंदवला जातच नाही, मात्र आपण नारायण राणेंविषयी झालं, मात्र त्यांचे दोन पुत्र हे देखील कायमच वादग्रस्त विधानं करतात. खास करून नितेश राणे आपल्याला कायमच अशा प्रकारची विधानं करताना दिसतात. निलेश राणेंनी तर थेट पोलिसांना धमकावल्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. अशा सगळ्या गोष्टी असताना त्यांच्या पुत्रांना देखील इतकी मेहर नजर का आहे भाजपची, त्यांच्यावर देखील काही कारवाई का होत नाही?
नाही बघा, मी मगाशीच म्हटलं राणे यांची काम करण्याची पद्धत, स्टाईल याच्यामध्ये माजी खासदार निलेश राणे पण आलेत आणि विद्यमान आमदार नितेश राणे सुद्धा आहेत, त्यांची स्टाईल तशीच आहे. परंतु काम, कारण शेवटी राणे यांच्या नंतर पुढच्या काही वर्षांमध्ये जेव्हा हे नेतृत्व म्हणून पुढे येतील दोघेही, आणि त्या दृष्टिकोनातून त्यांचे जे कार्यकर्ते त्यांच्याकडे पाहत आहेत. आणि स्वतः नितेश राणे हे मला वाटतं म्हणजे आता 2 वेळा आमदार म्हणून निवडून आले, आता ते तिसऱ्या वेळी पुन्हा ताकदीने या निवडणुकीत उतरतील. निलेश राणे सुद्धा विधानसभा निवडणुकीमध्ये उतरण्याची शक्यता आहे. तर अशा पद्धतीने कोकणातलं जे स्थानिक राजकारण आहे त्याच्यामध्ये राणे आपल्या पद्धतीने योग्यरित्या त्यांच्या पद्धतीने चाललेले आहेत. म्हणजे नितेश राणे समजा इतर भागामध्ये जाऊन अशा प्रकारे वक्तव्य करत असेल तर ते इथे स्थानिक मतदारसंघामध्ये कधी वक्तव्य ते करत नाही व मतदारसंघामध्ये ते आमदार म्हणून आपली भूमिका निभावत असतात, विकास कामांमध्ये सहभाग घेत असतात, त्यांची संघटन बांधणी करत असतात. त्यामुळे स्थानिक लोकांना ठीक आहे, त्याचा इतका काही इफेक्ट नाही ना, ते बाहेर बोलतात आणि इथे मात्र ते आपली जबाबदारी पार पाडतात. त्यामुळे त्या अँगलने आमदार म्हणून स्थानिक लोक त्यांना त्यांच्याकडे बघत असतात आणि त्यांच्या भूमिका ऍक्सेप्ट करत असतात.
पण मालवणमध्ये जे काही घडलं त्यावरून मुख्यमंत्र्यांना माफी मागायला लागली, उपमुख्यमंत्र्यांनी माफी मागितली, मोदींनी देखील महाराष्ट्रामध्ये येऊन माफी मागितली. मात्र तिथले जे खासदार आहेत नारायण राणे यांच्याकडून अशा प्रकारची कुठली प्रतिक्रिया आली नाही ना त्यांनी माफी मागितली. तर यामुळे कुठेतरी भाजपची अडचण होते का, की एका बाजूला त्यांच्या नेत्यांना माफी मागावी लागते आणि दुसरीकडे तिथले जे खासदार आहेत ते मात्र कायमच वादग्रस्त बोलत राहतात किंवा तिथे जाऊन राड्यामध्ये सहभागी होतात. या गोष्टी भाजपसाठी डोकेदुखी ठरत नाहीत का?
नाही, काय आहे, मी मगाशी पुन्हा तेच म्हणालो की राणे यांची जी काम करण्याची स्टाईल आहे, बोलण्याची स्टाईल आहे, ती इथल्या लोकांनी ऍक्सेप्ट केलेलीच आहे. हा एक भाग झाला. भाजपच्या भूमिकेबद्दलही तुम्हाला म्हणालो मी मगाशी.
हो.
त्यामुळे जो मालवणमध्ये राडा झाला त्याकडे राणे यांच्याकडून कुठल्या अँगलने बघितलं गेलं असेल की ठीक आहे बाबा, समोरचे लोक शिवसेना, ठाकरे शिवसेनेचे लोक, महाविकास आघाडीचे लोक हे इथे राजकारण करण्यासाठी आलेले आहेत. पुतळा कोसळला त्याबद्दलची वेदना या संपूर्ण महाराष्ट्राला झाल्या आहेत, तशा विरोधी पक्षाला होऊ शकतात, परंतु तिथे जे आंदोलन मोर्चे होते हे राजकारणासाठी केलेले आहे असे या अँगलने राणे यांनी त्याकडे पाहिलं आणि मग आपण त्याला प्रतिकार केला पाहिजे. मग त्या अँगलने त्यांच्या स्टाईलने त्यांनी प्रतिकार केलेला आहे आणि त्याची प्रतिक्रिया दिलेली आहे.
पण आपण म्हणजे खरं तर ते काँग्रेसमध्ये होते तेव्हा त्यांचा आक्रमक बाणा आपण पाहिला. शिवसेनेत खास करून राणे म्हणजे खूप आक्रमक असे नेते आपल्याला माहिती आहेत. मात्र भाजपची काम करण्याची स्टाईल वेगळी आहे. भाजपमध्ये कुणीही उठून वादग्रस्त विधानं करणं पॉसिबल नसतं, कारण त्यांचा पक्षश्रेष्ठींचा एक अंकुश त्यांच्यावर कायमच असतो, एक पक्षशिस्त आहे भाजपमध्ये. त्यामुळे कुठेतरी भाजपची ही जी काही स्टाईल आहे त्याच्याशी राणे कुठे मिळते जुळते घेताना दिसत नाही. मात्र एक खासदार असल्यामुळे कुठेतरी राणेंवर कृपादृष्टी आहे का, किंवा कोकणची विधानसभेची गणितं त्यामागची आहेत का? कारण ज्या प्रकारे राणेंनी खासदारकीला विजय मिळवलेला आहे तो भाजपसाठी महत्वाचा आहे किंवा विधानसभेचं आगामी निवडणूक महत्वाची आहे, त्या दृष्टीने वारंवार अशा प्रकारची विधानं याकडे दुर्लक्ष होतं असं वाटतं तुम्हाला?
मी मगाशी हेच म्हणालो की राणे यांची शेवटी कोकणामध्ये ताकद आहे.
हा स्टाईल तर हा भाग आहेच आहे, तो आपण बाजूला ठेवूयात.
भाजपला
मात्र राजकीय गणित त्यामागची कशी आहेत? हा.
हा येस, तेच सांगायचा प्रयत्न करतो मी की भाजपला शेवटी विधानसभेमध्ये आकडा पाहिजे आहे आणि त्यांना हे चांगलं माहित आहे की दक्षिण कोकणमध्ये जर आपल्याला चांगला आकडा मिळवायचा असेल तर राणे हेच मिळवून देऊ शकतात, कारण त्यांचं इथे संघटन आहे, नेटवर्क आहे, ताकद आहे आणि कुठली निवडणुकीमध्ये लढण्याची भिडण्याची त्यांच्या संघटनेमध्ये ताकद आहे. आणि जर त्यांना इथे मोठ्या संख्येने आमदार पाहिजेत तर राणे पाहिजेत. मग समजा इतकं मोठं यश मिळून राणे संघटनेसाठी देत असतील, पक्षासाठी देत असतील, तर अशा पद्धतीने समजा तो सगळ्यांचा आक्षेप आहे की बरेच लोक म्हणतात त्यांच्या विधानांवर आक्षेप आहे, त्याकडे कदाचित भाजप दुर्लक्ष करावं असं मला वाटतं, करत असावं असं मला वाटतं. आणि हे पण सांगता येत नाही की भाजप अंतर्गतरित्या त्यांच्याशी चर्चा करू शकतं की बाबा विधानांवर, तो एक भाग असू शकतो, परंतु जाहीररित्या भाजप कुठे अद्यापही भाजप काही बोललेलं नाहीये आणि त्याकडे भाजपचा बघण्याचा दृष्टिकोन सध्या तरी की राणेंची स्टाईल असाच आहे, एवढ्या पुरता मर्यादित भाजपचा त्याकडे बघण्याचा दृष्टिकोन दिसतो आहे.
राणे खूप बडे नेते आहेत यामध्ये तर वाद नाहीये. आता तर चर्चा आहे की त्यांचे दोनही पुत्र निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरू शकतात. खास करून जी चर्चा होते ती वैभव नाईकांच्या विरोधामध्ये निलेश राणे रिंगणामध्ये उतरू शकतात. तर सध्या या ज्या काही चर्चा आहेत त्यामध्ये किती तथ्य आहेत? निलेश राणे, नितेश राणे या दोघी पुत्रांना एकाच वेळी विधानसभेला भाजप तिकीट देऊ शकतं का? जिल्ह्यामध्ये काय तयारी आहे, काय चर्चा आहे?
मला असं वाटतं की देऊ शकतं भाजप दोघांनाही, असं काय नाही की एकाच घरात 2-3 असं काय वाटत नाही मला भाजप, कारण भाजपचा एकूणच जो विषय आहे तो एक एक जागा मिळवण्याचा आहे. समजा आता आमदार नितेश राणे आहेत, हे स्ट्रॉंग उमेदवार आहेत, त्यामुळे ते निवडून येण्याची शक्यता अधिक आहे, त्यामुळे त्यांचा प्रश्न मिटला, त्यांना उमेदवारी देणारच आहे. दुसरा प्रश्न राहिला निलेश राणे यांचा. आता ते गेल्या 3-4 वर्ष कुडाळमध्ये काम करतायत. कुडाळ मालवण हा जो विधानसभा मतदारसंघ आहे त्यामध्ये ते काम करत आहेत आणि गेल्या 2-3 वर्षांपासून असं चित्ररंग तयार झालंय की इथे vaibhav naik यांच्या विरोधात निलेश राणे असणार आहेत. मग भाजप यांना उमेदवारी देईल का? तर मला असं वाटतं, माझा अनुभव असं सांगतो की भाजप त्यांना उमेदवारी देऊ शकतं, कारण भाजपला एक एक जागा निवडून आणणं महत्वाचं आहे आणि त्यामुळे जर निलेश राणे तिथे निवडून येऊ शकतील असं भाजपचं जर ठाम मत बनलं तर भाजप निलेश राणे यांना कुडाळ मालवणमध्ये उमेदवारी देऊ शकतं. म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे 3 विधानसभा मतदारसंघ आहेत त्यापैकी 2 विधानसभा मतदारसंघांमध्ये हे दोन्ही बंधू उमेदवार असू शकतात.
पण असं आहे की राणेंसाठी निवडणूक सोपी नाहीये. जशी लोकसभेची निवडणूक त्यांच्यासाठी मोठी आव्हानात्मक होती, विधानसभेची गणितं त्याही पेक्षा अवघड आहेत, कारण महायुतीतलेच काही नेते त्यांच्या विरोधामध्ये आहेत, उदय सामंतांसारखे नेते आहेत. तर हा संघर्ष राणेंना करावाच लागणार आहे. तर या संघर्षाच्या दृष्टीने देखील भाजपसाठी राणे अडचणीचे ठरते का? म्हणजे राणे खरंच किती टक्के फायद्याचे आहेत भाजपसाठी आणि किती तोट्याचे आहे राणेंना सोबत घेणं? कारण महायुतीमध्ये संघर्ष मोठा होऊ शकतोय विधानसभेला. अगदी उदय सामंतांसारखं उदाहरण घेता येईल, जे त्यांचे कट्टर वैरी आहेत. कधी काळी केसरकरही होते, मात्र आता केसरकरांशी त्यांचं वैर बरंचसं निवळलेलं आहे लोकसभेनंतर. मात्र उदय सामंत, किरण सामंत यांच्याशी त्यांचं वैर कायम आहे. त्यामुळे हा जो महायुतीतला संघर्ष आहे तो पाहता भाजपसाठी डोकेदुखी ठरतील का राणे भविष्यामध्ये?
बघा, तुम्ही लोकसभा निवडणुकीमध्ये राणेंनी सुरुवातीला असं जाहीर केलं होतं की मी लोकसभा निवडणूक लढवणार नाही. नंतर त्यांनी सांगितलं की मी लोकसभा निवडणूक लढवणार. जेव्हा त्यांनी लोकसभा निवडणूक लढवणार असं सांगितलं त्याच वेळेला त्यांनी प्रचारही सुरू केला लोकसभा निवडणूक, आणि त्यांना उमेदवारी मिळेल की नाही न मिळेल अशी शंका कुशंका व्यक्त करत असताना उमेदवारी जाहीर पण झाली आणि ते निवडूनही आले. आता याच्यामध्ये महायुतीचे जे दीपक केसरकर आहेत त्यांनी त्यांना सपोर्ट केलाच होता, म्हणजे अगदी त्यांच्यासाठी त्यांनी खूप चांगलं काम केलं. राहिला प्रश्न उदय सामंत, उदय सामंत यांनी सुद्धा रत्नागिरीमध्ये काम केलं. फक्त किरण सामंत यांचं त्या मतदानाच्या दिवशी अचानक कुठेतरी निघून जाणं, not reachable होणं, त्यामुळे त्यांनी त्यांना मदत केली की नाही याबाबतची सांगू शकतात तिथपासून आजही आहे. त्यामुळे मला असं वाटतं की महायुती म्हटलं तर कोण आहे? महायुती म्हटलं तर अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शिंदे यांची शिवसेना. ही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये यांचा फारसा प्रभाव नाहीये, शिंदे यांच्या शिवसेनेचा किंवा अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचा. बहुतांशी प्रभाव हा भाजप, म्हणजे राणे यांचं नेटवर्क अधिक भाजप, म्हणजे त्यांचं मूळ भाजप आणि राणे यांचं नेटवर्क. त्यामुळे मला असं वाटत नाही की सिंधुदुर्गापुरता विचार केला तर महायुतीमधलं भांडण असेल किंवा काय असेल त्याचा इफेक्ट होणार नाही. आता प्रश्न राहिला दीपक केसरकर हे सावंतवाडीचे आमदार आहेत आणि ते जर महायुती झाली तर केसरकर यांनाच उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. आता भाजप त्यातून वेगळं काही रणनीती आखतं का कुठला, म्हणजे आता राजन तेली तिथे भाजपचे उमेदवार आहेत जे दोन वेळा केसरकर यांच्या विरुद्ध लढलेले आहेत आणि ते सुद्धा आता खूप इच्छुक आहेत आणि ताकदीने प्रयत्न करतायत. तर मग भाजप अशा वेळी त्यांना काय करणार आहे? त्यांना कुठे विधान परिषद देणार आहे किंवा त्यांना थांबवणार आहे किंवा त्यांना ते अपक्ष उभे राहणार आहेत, भाजप बाहेरून पाठिंबा देणार आहे, आतून पाठिंबा देणार आहे, या गोष्टी पुढच्या 1-2 महिन्यात क्लिअर होऊ शकतील.
नक्कीच पुढच्या 1-2 महिन्यामध्ये हे वातावरण आणखीनच तापणार आहे. मात्र मालवणच्या या घटनेचे पडसादही या निवडणुकीमध्ये किती उमटतात ते पाहावं लागणार आहे. त्यामुळे सर, माझा शेवटचाच प्रश्न आहे तुम्हाला. मालवणमध्ये ही घटना घडलेली आहे, म्हणजे अगदी जो भाग राणेंचा बालेकिल्ला समजला जातो तिथे घडलेली घटना आहे आणि असं बोललं जातं की या घटनेचे पडसाद हे निवडणुकीमध्ये उमटू शकतात, कारण विरोधक खूप आक्रमक झालेले आहेत. तर त्या अर्थाने बघायला घेतले तर या दुर्घटनेचा किती परिणाम या निवडणुकीवर दिसून येईल?
एक गोष्ट निश्चित आहे की हा पुतळा जेव्हा उभारला गेला तेव्हा त्याचं श्रेय हे केंद्र सरकार म्हणजे मोदी सरकार किंवा महाराष्ट्र शिंदे सरकार आणि लोकल प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी नेते म्हणून राणे आणि त्यांची सर्व मंडळी, रवींद्र चव्हाण मंत्री, ह्या सगळ्यांना मिळालं होतं. अर्थात ज्यावेळी पुतळा पडला, ही दुर्घटना घडली, त्यावेळी आपसुकच त्याचं म्हणजे त्याला जबाबदारी ही त्यांच्यावरच आलेली आहे. त्यामुळे त्याचा थोडाफार परिणाम हा निश्चितपणे ह्या निवडणुकीवर होणार आहे. त्यातही ज्या घटना राडा झाला किंवा इतर त्यानंतरच्या ज्या काही घटना घडल्या त्याचा पण थोडासा नकारात्मक परिणाम भाजपच्या दृष्टीने थोडाफार होऊ शकतो. परंतु तो किती होईल म्हणजे ठीक आहे की इलेक्शन 2 महिन्यानंतर आहे, 2 महिन्यामध्ये अनेक गोष्टी घडतील, पुलाखालून बरेच पाणी वाहून जाईल आणि त्यामध्ये किती नेमका त्यातला इफेक्ट राहील हे आपल्याला निवडणुकीच्या काळात कळेल. परंतु निश्चितपणे थोडाफार का असेना परंतु त्याचं नुकसान सत्ताधारी म्हणून भाजपला या घटनेचं होऊ शकतं.
नक्कीच याचा परिणाम तर नक्कीच होईल आणि निवडणुका फार लांब नाहीयेत आणि विरोधक या मुद्द्यावरून चांगलेच तापलेले आहेत. आज देखील आंदोलन झालेलं आहे, त्यांनी बंदही पुकारलेला होता. त्यामुळे या सगळ्या घटनेवरून राजकारण तापले आणि विरोधकांना आयता मुद्दा मिळालेला आहे आणि अर्थातच विरोधक तो मुद्दा सोडणार नाहीयेत. पुढचे अगदी 2 दिवस निवडणूक पुढे ढकलली तरी देखील, आणि त्यामुळे सत्ताधाऱ्यांची अडचण झालेली आहे. त्यामुळे खरं तर सत्ताधाऱ्यांची अडचण या गोष्टीमुळे झाली आणि दुसरीकडे त्यांच्या पक्षामध्ये असलेल्या अशा नेत्यांमुळेही होती आणि त्याच अनुषंगाने आपण चर्चा करण्याचा प्रयत्न केलाय. सर, खूप धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर आपण जे बघितलेलं आहे की निवडणुकीमुळे निवडणूक जसजशी जवळ येते तसतसे असे मुद्दे तापतात आणि तसतशी अशा नेत्यांची वादग्रस्त विधानं देखील चर्चेमध्ये येतात. मात्र आमचा आजचा विषय हाच आहे की अशा विधानांमुळे भाजपची डोकेदुखी वाढली आहे का? भाजपला कुठेतरी डोकेदुखीचा सामना करावा लागतोय का? भाजपला त्रासाचा सामना करावा लागतोय का? कारण अशा प्रकारची विधानं ही निवडणुकीच्या तोंडावर होतात आणि ही विधानं महत्वाच्या मुद्द्यांवर होतात. मग तो हिंदूंचा अस्मितेचा प्रश्न असो किंवा त्यासोबतच शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा प्रश्न असो, अशा महत्वाच्या घटनांवर ही विधानं होत आहेत. इतकंच नाही तर मराठा आंदोलनाविषयी देखील जरांगे आणि राणेंमध्ये आपल्याला थेट कुठेतरी वाद प्रतिवाद पाहायला मिळतात. त्यामुळे या सगळ्या मुद्द्यांचा परिणाम आता निवडणुकीवर होणार का? आणि असं असून देखील भाजपचे जे पक्षश्रेष्ठी आहेत ते राणे पिता पुत्रांना काही समज देतात का किंवा त्यांना थेटपणे काही बोलतात का, अशी चर्चा देखील होते. कारण त्यांच्यामुळे वादग्रस्त विधानं वारंवार समोर येतात. आता प्रेक्षकांना काय वाटतं हे देखील आपण पाहिलं पाहिजे. प्रेक्षकांच्याही प्रतिक्रिया आलेल्या आहेत.
डॉक्टर चंद्रशेखर चव्हाण नावाचे प्रेक्षक आहेत, ते म्हणतात very true topic selection, but I wonder if we understand this, why can't BJP or RSS think tank understand, or maybe Rane family is very powerful, that's why no action is taken against them. त्यांचं असं म्हणणं आहे की राणे फॅमिली खूप पॉवरफुल आहे आणि त्यामुळे कदाचित त्यांच्यावर अशा प्रकारची ऍक्शन होत नसेल. आणि जो प्रश्न आपल्याला पडतो तो प्रेक्षक म्हणून आपल्याला पडत असलेला प्रश्न पक्ष म्हणून भाजपला किंवा RSS ला का पडत नाही असा सवाल त्यांचा आहे. शिव मांडाले नावाचे प्रेक्षक आहेत, ते म्हणतात बीजेपीचा सुपडा साफ होणार असं त्यांचं मत आहे. प्रतीक खंडारे म्हणतात विचार करून त्यांना वोट करा. RDR नावाचे प्रेक्षक आहेत, ते म्हणतात पुतळा पडल्यावर पहिली माफी यांनी मागितली पाहिजे होती. आपल्याला माहिती आहे की या पुतळा पडल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी माफी मागितली, उपमुख्यमंत्र्यांनी माफी मागितली, मोदींनी माफी मागितलेली आहे. मात्र राणेंकडनं अशा प्रकारचं काही विधान आलेलं नाहीये आणि त्याच अनुषंगानं ही सगळी प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया आहेत. भाजपचा चेहरा तीन राणे असं चंद्रकांत इचाके नावाच्या प्रेक्षकांना वाटतंय. मिलिंद जाधव म्हणतात स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे एकमेव होते ज्यांना नारायण राणे यांनी मोठा रिस्पेक्ट दिला. बाकी नारायण राणे हे राज्यातील कुठल्याही नेत्याला अजिबात मानत नाहीत असं त्यांचं मत आहे. अमित चव्हाण म्हणतात बीजेपीने राणेंवर कारवाई करण्याचा प्रश्नच नाही, कारण राणे यांना असे आक्षेपार्ह विधान करायला भाजपच्या नेत्यांनी सांगितले. धार्मिक ध्रुवीकरण झालं तर कुठेतरी जास्त जागा जिंकू असं बीजेपीला वाटतंय. अर्थात ही अमित चव्हाण यांची प्रतिक्रिया आहे जी मी वाचून दाखवलेली आहे. त्यासोबतच मिलिंद जाधव असंही म्हणतात की भाजपची कोकणात सर्वात जास्त वाट लागेल ती नितेश राणे यांच्यामुळे. त्यांनी विरोधी पक्षातील नेत्यांना अरेतुरे बोलून अपमानास्पद भाषेचा वापर करणं यामुळे भाजपचं मोठं नुकसान होईल यावेळी असं त्यांचं मत आहे. काही प्रेक्षकांचं असंही म्हणणं आहे की नितेश राणे भाजपसाठी अतिशय त्रासदायक ठरले आहेत त्यांच्या वादग्रस्त बोलण्यामुळे. प्रकाश चव्हाण म्हणतात डोकेदुखी नाही, भाजप विधानसभेसाठी फक्त वापर करते, नंतर त्यांचा वापर करून त्यांना सोडून दिलं जाईल. देवदत्त राणे म्हणतात तिघांनाही बोलण्याची शिस्त नाहीये. त्यामुळे अनेक प्रेक्षकांच्या मिक्स प्रतिक्रिया आहेत. काही प्रेक्षकांचं असं म्हणणं आहे की ती त्यांची स्टाईल आहे, राणेंची स्टाईल आहे, त्यामुळे राणे असे प्रकारची विधानं करत असतात आणि त्यामागे अनेक प्रेक्षकांच्या येते आहेत. तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. मात्र ही वादग्रस्त विधानं सध्या चर्चेमध्ये आहेत आणि त्यापैकी नितेश राणेंवर गुन्हा दाखल झालेला आहे त्या वादग्रस्त विधानासाठी. मात्र निलेश राणे किंवा नितेश राणे, नारायण राणे यांना पक्षाकडनं काही समज देण्यात आली का हे मात्र अजूनही कळू शकलेलं नाहीये. त्यामुळे तुमची मतही महत्वाची आहेत, ती कमेंट करून नक्की नोंदवा.
या लाईव्ह मध्ये मात्र मी इथेच थांबणार आहे. जाता जाता एक छोटीशी आठवण, अजूनही तुम्ही मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. मुंबई तकला सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मलाही फॉलो करायला विसरू नका. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you so much.